नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे अकलूज sarati येथे, कारण आज shivjayanti आहे आणि शिवजयंतीनिमित्त या sarati येथील नदीमध्ये छत्रपती शिवरायांचा देखावा उभा केला आहे. तो आपल्याला बघायचा आहे, त्यासाठी आपण आलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे देखावा तयार केला आहे. तुम्ही बघू शकता, दोन प्रकारचे देखावे केलेले आहेत. एकीकडे झेंडे वगैरे लावलेला एक आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी छोटीशी मूर्ती आहे बरं का, ती काही इथून दिसत नाही आपल्याला. किती लोकांनी गर्दी केली आहे बघण्यासाठी. तुम्हाला मी जवळून दाखवतो शिवरायांचा देखावा. बघू शकता तुम्ही, हत्तीवर छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे. अशा प्रकारे दाखवलेलं आहे ते. बरेच लोक येत आहेत आणि वरून काही जण बघत आहेत आणि ज्यांना तिथे आतमध्ये जाऊन बघायचं आहे, जाऊन दर्शन घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा बोटीची व्यवस्था केली आहे. बोट त्या बाजूला बघू शकता तुम्ही, त्या बोट मधून आपल्याला नदीच्या आतमध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर ही कल्पना कोणाला सुचली काय माहीत बरं का, पण मस्त असं त्यांना सुचलेलं आहे आणि छान असं बघण्यासारखे केलेलं आहे त्यांनी, युनिक काहीतरी केलेलं आहे. पण त्यांचं जरा थोडं चुकल्यागत वाटतंय मला, कारण की इथे त्यांनी लोकं जी येत होते ना ती सगळी त्या रोडवर ब्रिजवरूनच बघत होते ना, त्यांना माहीत पण नव्हतं की आतमध्ये कसं नियोजन आणि जायचं, व्यवस्था कशी आहे. बोट आहे हे दिसतंय, पण त्याचा काय त्यांची फी किती आहे वगैरे काही माहीत नव्हतं आणि ती माहिती करून घेण्यासाठी जागेवर तिथं जावं लागायचं. मग काही लोकं इच्छुक होती ते पण टाळाटाळ करायची, कारण जाण्यासाठी नदीच्या खालून काही गाडी चालली आहे बरं का, ती तिकडून खालून येऊन परत तिकडं जायचं होतं आणि त्याच्यामुळे माणूस जाऊ का नको, जाऊ का नको असं करून कॅन्सल देत होता. तर अशा प्रकारे देखावा आहे बरं का. आता दिवस अजून उजेड आहे, त्यामुळे एवढं खास वाटत नाही. रात्री मस्त दिसेल लाईट वगैरे. लाईटीची सोय कशी केली यांनी काय माहीत नाही बरं का, पण लाईट कशी नेली आतमध्ये समजायला जरा अवघड आहे. तुम्हाला मी रात्री कसं दिसतं हे दाखवतो अंधार पडल्यानंतर. तर कुठे जाऊन हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि यांना जी युक्ती सुचली आहे ही तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय आणि असं हे बघू शकता, आता याच्यामध्ये लाईट लावली, किती छान दिसतंय बघा अंधारात. बघा इकडे पण लाईट आहे. व्हिडिओमध्ये एवढं खास दिसत नसेल बरं का, पण असं प्रत्यक्ष पाहायला भारीच होतं, कारण की व्हिडिओ क्वालिटी थोडी लो आहे, कॅमेरा क्वालिटी, पण तरीसुद्धा.